संगमनेर शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणारी सर्वच अतिक्रमणं हटवण्याबाबत संगमनेर नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं लवकरच मोठी कारवाई राबवण्यात येणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये संगमनेर नगरपालिका हद्दीतील नाशिक रोडवरील एकशे बत्तीस केव्ही ते पुणे रोडवर प्रवरा नदीच्या पुलापर्यंत असणाऱ्या सर्वच अतिक्रमणांवर दहा ते पंधरा दिवसात हातोडा पडणार आहे, हे आता निश्चित झालं आहे. संगमनेर शहरातील नवीन नगर रोड, नाशिक रोड, बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, दिल्ली नाका, जोर्वे नाका, नवीन अकोले रोड या परिसरात असणाऱ्या छोट्या मोठ्या दुकानदारांनी अनधिकृतपणे अतिक्रमण केले आहे. शहरातील अनेक दुकानदारांची स्वतःची पार्किंग नसल्यानं ग्राहकांची वाहनं रस्त्यावर उभी केली जातात. याचा फटका पुणे नाशिक मार्गावर तसेच शहरातील रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांना बसत आहे. या वाढत्या अतिक्रमणामुळे वाहन चालकांना वाहनं चालवताना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. ही वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी या भागातील अतिक्रमणं काढणं गरजेचं आहे, अशी मागणी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली होती. या मागणीची खताळ यांनी गंभीर दखल घेत शासकीय विश्रामगृहावर सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरपालिका आणि पोलीस प्रशासन या विभागांची संयुक्त बैठक घेतली. लवकरात लवकर शहरातील वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणं काढण्यात यावीत, असे सक्त आदेश देखील त्यांनी दिले. त्यानुसार तीनही प्रशासकीय विभागाच्या वतीनं अनधिकृत असणारी सर्वच अतिक्रमणं हटवण्याच्या बाबतीत तयारी सुरू करण्यात आली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.